आज आपण आता ही घोळाची भाजी बनवणार आहोत. हे बघा, ही एकदम कोवळी घोळाची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हिरवी मिरची आणि लसूण हे घालायचं आहे आपल्याला. लसूण भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे भाजी छान लागते. हे बघा, आता आपण हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमधनं काढून घेऊ आणि भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता ही भाजी छान 2-3 पाण्याने मस्त धुवून घेऊ आपण. छान तरंगून येते ती वर. हिला चांगलं 2-3 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे जी माती असते ती निघून जाते. परत एकदा असं पाणी टाकू आणि धुवून घेऊ. अशी ती एकात एक असते चिटकलेली, घोळच असतो म्हणा, घोळाची भाजी. परत धुवा लागेल. हे बघा, आता स्वच्छ पाणी निघेपर्यंत मी 4 ते 5 पाण्याने याला धुवून घेतली. पाणी टाकल्याबरोबर ती अशी भाजी वरती तरंगून येते. हे बघा, आता एकदम चांगलं पाणी निघालं. थोडा लालसर रंग त्या तिच्या ज्या दांड्या आहेत ना त्याचा येतोच. असं आपण याला आता धुवून घेतलं. यानंतर बघा, मी आता भाकरी केल्या ना, मग मी तोच तवा ठेवला. आपण तव्यावर किंवा कढईत कशावरही करू शकतो. तर हे बघा, आता हे तवा गरम झाला की याच्यावर अशी तेलाची धार सोडायची. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक केलं टाकून द्यायचं आणि याला छान परतून घ्यायचं. हे बघा, आता हे छान परतलं गेलं की यामध्ये ही भाजी टाकायची. यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि परत छान परतून घ्यायची. लोखंडी तव्यावर केलं म्हणजे लोह पण आपल्या पोटात जातं ना. ही निरोगी भाजी आहे, औषधी आहे, रानभाजी आहे. आता आपल्याला तर सगळ्यांना सगळं माहितीच आहे. पावसाळ्यामध्ये भेटते, एकदम कोवळी भाजी आहे. हिला आहे ना आता एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून छान कमी गॅसवर शिजू देऊ. हे बघा, आता मी तव्यावर झाकण ठेवलं आहे. 5 मिनटानंतर आपली भाजी तयार होईल. हे बघा, आपली भाजी आता झाली आहे. 5 ते 7 मिनटामध्ये होऊन जाते ती. 5च मिनटात, 7 मिनटं पण नाही लागत. कोवळी असली की ताबडतोब होते. हे बघा, आता आपण हिला काढून घेऊ लोखंडी तव्यावरून. हे बघा, आपली मस्त वाफाळलेली गरम गरम घोळाची भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा, भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. हे बघा, गरम गरम भाकरी आणि भाजी खा या जेवायला.